Amravati शहरात ठिकठिकाणी संविधान सन्मान दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. राहुल नगर बिच्छू टेकडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मात्र समाज उपयोगी आणि इतरांना प्रेरणादायी ठरणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याने सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सवी दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसर राहुल नगर येथे बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम व प्रशासकीय सेवेत नोकरी प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा व ज्येष्ठ नागरिकांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी बिच्छू टेकडी विटा भट्टी परिसरात राहणारी पल्लवी देवीदास चिंचखेडे यांनी यू पी एस सी परीक्षा गेल्या काही वर्षांपूर्वी उत्तीर्ण केल्याने तिच्या वडिलांचा मोमेंटो पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तर राहुल नगर वडाळी परिसरातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी पी एस I सह पोलीस भरतीत लागल्याने त्यांच्यासह आई-वडिलांचा देखील आयोजकांनी सन्मान केला. यावेळी प्रसिद्ध गायक संविधान मनोहरे सह प्रसिद्ध गझल नवाज सलीम सहजादा यांचा बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमात मालेगाव येथील स्वर्गीय यज्ञाच्या फोटोला मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण श्रद्धांजली वाहण्यात आली. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन परिसरातील अक्षय नरगडेसह त्यांची आई शालिनी नरगडे यांनी स्वर खर्चातून आयोजन केल्याने परिसरातील नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी परिसरातील युवकांनी स्वखर्चातून पुतळा परिसरात अभिनव उपक्रम राबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सह सम्राट अशोक यांचे सुंदर स्टँडिंग स्तंभ उभारून फटाक्याची आतिषबाजी करून स्टँड स्तंभाचे थाटात उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला खासदार बळवंत वानखडे, रिपाई राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई, शहर काँग्रेस अध्यक्ष प्रभागाचे माजी नगरसेवक बबलू शेखावत, समाजसेवक फिरोज खान, डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर, आतिश डोंगरे आदीसह हजारो नागरिक उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आज देश एक संघ काय आहे आणि संविधानाच्या बाबतीत काय होत आहे हे तुम्ही सगळे डोळे उघड्या डोळ्यानं पाहत आहेत. एकीकडे संविधानाचा सन्मान म्हणून सगळ्या बाबी करत आहेत, परंतु तेच हरामखोर हे संविधान पाहिजे नाही, हे संविधान बदलवण्याचं आहे याची सुद्धा भाषा करत आहेत. गेल्या लोकसभेत आपण सगळ्यांनी दाखवून दिलं, कारण त्यांचा नारा होता चारशे पार, तो संविधान बदलवण्यासाठी होता, परंतु त्यांचा आकडा तिथपर्यंत गेला नाही. आणि खऱ्या अर्थानं हा देश संविधानावर प्रेम करते, संविधानावर चालतं चालते हे सर्व लोकांनी दाखवून दिलं, सम-, तमाम भारतवासियांनी दाखवून दिलं. म्हणून आज संविधान ही साबूत आहे. संविधानावर अनेक वेळा घाला घातला गेला, आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. मी तुम्ही जर ऐकलं असेल तर मी संसदेत म्हटलं होतं, कारण संविधान दिवस हा त्यांनी ज्यावेळेस स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लावली होती आणि आणीबाणी लावली त्याचा उदो उदो करण्यासाठी किंवा ते लोकांच्या लक्षात राहण्यासाठी या काही महाभागांनी म्हणजे भाजप सरकारने हा संविधान दिन हत्या दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं होतं पंचवीस जून. परंतु त्यावेळेस मी सभागृहात उत्तर दिलं, संविधानाची कधी हत्या होऊ शकत नाही आणि या देशाचा पंतप्रधान वारंवार संविधानाची संविधानाची पायमल्ली करते आणि तोच आज जर संविधानाला स्मरून शपथ घेत असेल तर हे कुठेतरी नाटक आहे.